तुमच्या घरीही फिश टॅंक आहे का? तो योग्य ठिकाणी आहे का? कारण फिश टॅंक जर तुमच्या घरी आहे आणि ते चुकीच्या ठिकाणी असेल तर तुम्हाला नकारात्मक परिणामांना सामोरं जावं लागतं. खूप जण सांगतात की घरात आल्यानंतर उजव्या हाताला फिश टॅंक असावा, पण तुमच्या घराचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर तुमचं हे घराच्या दारातून आल्यावर उजव्या हाताला हे म्हणणं चुकीचं ठरतं. तुमच्या घराचा दरवाजा जर पूर्व असेल आणि तुम्ही बाहेरून घरामध्ये येताय तर त्यावेळी तुमचा उजव्या हाताला फिश टॅंक असणं बरोबर. परंतु तुमचा दरवाजा जर चुकीच्या दिशेचा असेल आणि तुम्हाला दिशा समजत नसेल तर तुम्ही होका यंत्राचा किंवा कंपासचा वापर करू शकता. घराच्या मध्यभागी उभं राहून तुम्हाला कंपास ओपन करून बघायचा आहे किंवा होका यंत्र ओपन करून बघायचं आहे की तुमचा उत्तर ईशान्य पूर्व भाग कुठे आहे. जर तुम्हाला होका यंत्रही कळत नसेल तर आपल्याला साधारण सकाळचा सूर्य आपल्या घरातून कुठे दिसतोय हे माहीत असतं. मग तुम्हाला आपल्या घराच्या मध्यभागी उभं राहायचं आहे. सकाळचं उगवता सूर्य आपल्याला कुठे दिसतोय तिकडे तोंड करून उभं राहायचं. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला जो भाग येईल त्या ठिकाणी तुम्हाला फिश टँक ठेवायचा आहे आणि योग्य ठिकाणी फिश टँक ठेवल्यामुळे तुमच्याकडे काय भरभराट होते किंवा तुमच्याकडे वातावरण किती शुद्ध पवित्र राहतं हे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.